यो बयो बाबा बाबा, कसलं आलंय बघा की हे मोठं. काय आहे, कसलं मोठं हत्यार आहे बघा हे.
लय मोठा अजगर आले राव दोस्तानो आज आपल्या शेतात. अजगर.
शेतात आलं म्हणून पूजा आता तिने पळतोय वय.
हालना पण झाले काय का, बेंडकुळे खाऊन आले का उंदरं खाऊन आले कोणा डोरानात?
अचानकच दिसलं राव हे.
मरता मरता वाचली राव ही पेंडी आज. पेंड्या खाल्लं निघलं बघा हे.
इथं सगळं कार्प टाकलं इकडे दावा का माझं कार्प का इथंच आहे मी.
बघा हे कार्प टाकले, ह्या कारपातनं गेलं, हे पेंड्या खाल्लं गेलं निघून, पेंड्या उचला गेलं का? कसं दिसतंय हत्यार.
लईची तर आहे शेती करायची म्हणजे लय सुखाचं काम नाही राव.
आ
काय बी निघतंय मोठं मोठं रानात नाही.
आज तू वाचली म्हणाय, नशीब तुझं आज.
तो का त्याला तोंड पडेल वळावलं.
वळावलं वळावलं पलीकडं.
हो.
तो पळालं पळालं.
गोल फिरायला लागले, येडा घालायला गोळा व्हायला लागले अहो ते.
गोल फिरायला लागलं या. तो का तो का
गुंडाळा घालायला लागले काय?
बेहलय ती बिन ग.
बियाणं काय माघार चाललं काय?
हा बेहलय. जा बाबा तुझ्या तुझ्या घरी आलेल्या कुठनं जितना आलाय तकडच जा बाबा, इथं काय थांबू नको आमच्या रानात.
हं. आम्हाला बी भ्या वाटतंय ना तुझं.
तुला बघून बाबा भ्या वाटतंय आम्हाला. ती कुत्रा हाण काय, कुत्री येऊन चावल. कुत्र पहिले तिकडे जाऊ चालून जा तिकडं ना.
अरे अरे
कुत्र येऊन ह्याला धरलं ना, कुत्रे दोघाय कळवलं ह्याचा बिन जीव जाय ना, कुत्रे असतं जायचा त्या कुत्र.
कुत्रा चावतो काही?
मग कुत्र्याला येऊ देऊ नको. ते कुत्र्याला दिसलं, कुत्र्याला दिसलं, कुत्रे ह्याला धरायला बसणार, मग चावणार कुत्र्याला, कुत्र्यात जाईल जीव आपल्या. लय अवघड कंडिशन आहे या.
हा?
लय अवघड कंडिशन आहे.
हा, लय म्हणजे लय अवघड आहे या.
हा.
काय सोपं काम आहे वे?
हा.
पण ह्याचा तर कसा जीव, त्याला बी जीव आहे व.
नाही नाही, चाललंय चाललंय चाललंय, जाऊ दे जाऊ दे तिकडं.
जाऊ द्या जाऊ द्या.
हो का, हे चाललंय बघा.
अहो फुगलं होतं ते बसलंय म्हणून आता गोल झालं बघा ही.
आता गोल झालं बघा, चाललंय बघा त्या त्या घराकडं.
दमान चालतंय बाई.
दमान नाही, ते आपल्या कालव्यान थांबलंय लय निबार थांब आप थांबतंय आपल्याला बघून, डोळे काट कान्या डोळ्यानं बघतंय का.
थांबतंय अजून आव. आई तरी काय म्हणते ती म्हणून त्याला कळतंय का आपण त्याला बोलतोय?
हा. मग हे कालव्यामुळे आपल्या थांबलं या.
होय.
फुगवतोय बरं, अंग फुगवतोय अगं ते.
फुगवतंय म्हणजे मोहर जाताना वडून घेतय ना ती.
पण मला म्हणायचं ह्या माळाला आजगार कसं काय आलं? हा एवढं मोठं आजगार त्याच्या आईला.
बघा की आता कुठनं. पिंडी खाली शिरू नकोय बाबा, आम्हाला लय भ्या वाटतंय या.
रानात बाबा कशाला आलाय? आमच्या आम्हाला इथं भ्या वाटते, बिना कामाचं झालंय राव इथं.
मग काय, आम्ही इतक्या लांबनं रातचा अंधारच येतोय.
सगळी माणसं इकडे, हनुमंत भाऊ तर डोक्याला हात लावूनच बघायला लागला.
भाऊजी जाम गेलं.
ए अण्णा,
अण्णा तर लांबच गेलं.
कसा आहे हत्यार? असलं हत्यार पाळाय पाहिजे एखादं.
हो, पाळाय पाहिजे. ती पाळलेला हात्याला आधी तुमचा घात करील.
नाही नाही, आपण त्याला जीव लावला ना, ती सुद्धा आपल्याला लावत असते. मग मी जवळ जरी गेलो तर थांबते ती.
अगं ते शेतकऱ्याचा मित्र आहे.
होय आव.
मित्र आहे, मित्र आहे आपला ती. ए बाबा, तुझ्या तुझ्या कुठं घर आहे तिकडं जा, आपला निवांत खाऊन पिऊन तुझं तुझं आयुष्य जग रे बाबा.
माझी सावली त्याच्या अंगावर पडते या.
जा बाबा जा.
जरा शाना यावं, असं चाललं होतं, असं वळलं इकडं आता.
मग काय
अगं पेंडी खाली जर शिरला असतो ना, आपण पेंडी उचलाय गेलो असतो बांधताना, तर आज आपल्याला झटका होता.
हात धरला असा.
बर दिसलं म्हणून बरं झालं आपलं.
कसलं
पिंडी कडाला दिसलं आपलं. नाही
अहो, मला तर वाटलं मोठा लाट कचरा पडला इथं कुठनं.
म्हणून तर मी पहाटे पेंड्या बांधा येत नाही.
नाही नाही, पाठच येत जाऊ नका रे एवढ्या पाठच कामाला.
आय शेतकरी मित्रांनो, अंदा इंदाच जात जाऊ नका. आता ह्यांनी दिवसा बाहेर पडायचं नाही, मग रातचं पडते तिची. ह्यांचं भी असतंय आपल्याला, ते तशी काय करत नाही ती, पण त्यांच्या जीवाला बी ती घाबरते ती ना, म्हणून ते मग आपलं चौथवून अंगावर येते.
मग काय
आता कुत्र्याला आपण दगड उचलल्या कसं अंगावर येतं तसं असतं ह्यांचं बी.
हा मग काय
चाललंय बघा त्याचं ती.
त्याची ती चाललंय या बघा, ही दमा दमान दमा दमान जाय नादाला लागलं या.
कना कना त्याला चाला येत नाही काय?
जागी बाबा, तुला का जीव आमच्यातच गुटमाळलाय कोणा आणटाव. दमा दमा दमान दमान जागी बाबा, म्हणजे
मैतर आहे मैतर.
तुझ्या तुझ्या घरी गेलेलं आपलं चांगलं असतंय.
चाललंय चाललंय पळतय त्या याला खाल्लं शिन्नीच्या. वळलं बरं का बरं ती गोड तो आणलंय बार काय त्याच.
वळलं वळलं. तोंड आज घराच तोंड बारीकच असतं ग.
होय अव कुणाला तरी चावलं होतं आज गारण, ही पाया का असला दांडका झालता.
हा आजगार चावलं का पाय तोडावा लागतोय.
हो त्या बिचाराचा लय पाय ग बाई ही झालता.
आजगार तोडलं चावलं का विषय संपला.
आणि ते टीव्हीतलं आजगार वेगळंच असतंय की व, आणि हे कसं वेगळं असतंय
टीव्हीतलं वेगळं असतं या. आईला बरं तुला दिसले दिसले भिली का तू पहिल्यांदा आज?
मग मला कळना अव आता काय करून काय वरडू का आरडू
हा
ऐकायला दोन तोंड आहे का एकच तोंड आहे?
झालत. ते दोन तोंड असतं ते मांडूळ असतंय.
एकच तोंड आहे रे, मांडोळ असतं ती दोन तोंडी, ह्याला एकच तोंड आहे या.
बाय कसं निघलो व.
चाललंय ते येते का जाऊ दे जकड तकड चाललंय या, दमान चाललंय या.
जा जा.
फुगलंय ते काय तर खाऊन बरं का.
वाट वळवली आपण त्याची.
त्यानं उंदीर खाव किंवा काय बिन खाव, पर ती खाऊन फुगलं या.
तसं खात जाऊ नको राज घर कुणाला, त्यांना बी जीव आहे या.
अगं त्यानं खायचं मग काय, त्यानं एकतर बिंडकुळी नसणार या माळाला, बिंडकुळी कुठली पण उंदरं खाल्लेली असणार बघ उंदरा वेळात
वेळ आहे तिथं तर
बिळाय चाललंय बघा ती दबागत या.
दपकतय बघा. मी बोलली का बघताय की डोळे आहे घेऊ त्याला.
मग काय
डोळा आहे अहो चिंगळा चिंगळा,
मग काय,
लय छोटा डोळा आहे.
जा बाबा जा.
ज्वारी एवढा आहे, ज्वारी एवढा आपल्या बाजरी एवढा आहे.
हा
चाललोय गय मी कधीच नाही गो बाया, पण मी पहिल्यांदा थांबली ह्याच्या जवळ. आपल्या शेतात आलंय, आपल्या शेताचं मैत्र आहे ती.
पळतोय कुठला का?
हो आता आला मोहर निघली होती.
मग काय
लगा मी म्हणतो दमान चालतोय लगा.
बघून घे बघून घे, जोडीदार चालला तुझा.
लगा लगा हे माझा घात करतो तुला का आज
नाही वा नाही नाही, शान आहे तसं.
नाही तुझा ना नाही, त्याला करायचं असतं मग कधीच केलं असतं हिला त्यानं.
वाटव कशाला थांबलाव त्याच्या?
लगा जीप काढतोय लगा बाहेर.
मग
येऊ नको म्हणतोय मोहर.
येईल फुस करून अंग जाऊ दे, ते त्या घरी जाते, ते आपल्याला बिचारायला काय करत नाही.
हे असं दमान चालतंय तर त्याला कळवण नाही, दमान फास्ट पळत येतं मग ती.
हा ते आपल्याला काय करत नाही, त्याचं त्याची वाट मोकळी करा सर साईडला जाऊ ते द्या तिकडं बिना कामाचं, त्याचं त्याच्या वाटण ते त्याला जाऊ द्या.
सरका सरका बघलेला या आपण इकडे बोलू. मग काय तर
दर्शन दिलं आपलं चांगलं झालं फक्त.
पाया पडली नाही मी, नाही पडली.
पाया पड की.
देव आहे का ती?
अरे पहिल्यांदाच आपल्या शेतात आले, बरं झालं आपल्याला वाचवलं,
हा
होय, पाया पडते बाबा, इथनच पडते मी.
नाही तर इथं दवाखान्यात राहायचं का, सांगली नाही तर सोलापूरला जावं लागलं असतं मग.
रानात कधी बिन दिसलं तर मित्रांनो मारत जाऊ नका, कारण ती न चावता जर तुम्ही मारलं ना कधीच मारत जाऊ नका. असं निघलं तर
आणि ही काय करतं, शेतातल्या बिंडकुळ्या ही पाक खातं, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं, ते टाळतं.
त्याची फक्त तुम्ही काम करताना सांभाळून करत जावा, जे ते वाट मोकळी ते त्याला वाट मोकळी करत जाऊन देत जावा.
आणि लक्ष देऊन लक्षपूर्वक करत जावा. आता जर आमचं लक्ष जात नव्हतं आमचं बी मग काय खरं नव्हतं, हात पाय मग जात होता.
आणि आता काय करूया आपण, जे सर्पमित्र आहे ती का सर्पमित्र, त्यांना आपण फोन करून बरोबर ज्याचं जंगल आहे ती का ते जंगलामध्ये ह्यांना सोडायला लावू.
त्यांना फोन करून बोलवायचं.
मग जातंय त्याची ते लांब जाते, काय करायचं आहे
राहू द्या, जंगलाचं तर कैदी करता का त्यांना, जाऊ दे त्यांना, मग 17च्या 17 वाटा असते त्या.
त्याची, त्याला कुठं जायचं तिकडं जाऊ द्या.
ती काय करत नसतं, आलेल्या वाटण त्याचं ती जात.
बरं चला घरी, घरी चला, जाऊ त्याची त्याला.
चलूया काय?
हा तर मित्रांनो कसं काय
चला. हवा एकदा बघू द्या की अजून.
काय बघतीय, जातंय त्याची ती जाऊ चावल तुला बिन लय हे आहे. बेकार तर वाकून वाकून कशाला चालली आहे अशी?
झोपलं काय गे? झोपलंय वाटत.
नाही ग, ती आवाजाला थांबलंय, आपल्या हिडीवाच्या आवाजामुळे थांबलंय ते, बाकणारी अंगावर येईल.
होय येतं का तसं?
मग
दमान चालतंय, त्याला पाय उचल ना.
ती फुगलंय म्हणून काय काय तर आहे ग.
होय नाही हलत ती आता.
आज आज गर बघा आकूड असतं नेहमी, दहा मीन असते ती लांबडी असते या.
हं. हा मी आता तेच म्हणणार होती, एका हाता एवढंच आहे ती.
आणि जी फडी काढतं का ती नाग असतो या.
ती नाग असत. आणि साप
साप आकूड असतो या, असं साप काय फडी काढत नाही.
सु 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 पळत ना ती पटापटा.
हा
हे बरं आहे बाई, असला आलं तर नाही तर तसला आला असतं तर मग आपल्याला कळलं.
पर सगळ्यात सगळ्यात विषारी आहे बरं का ही.
होय
हा आपल्या ती गडी एक आपल्या घरा शेजारी होता बघ, हा त्याला चावलं बघ कसलं पाय सुजला होता.
तेच म्हणते की मग त्या पाय दांडगा झालता.
आणि ते आज घर चावल्या चावल्या ते कापते, ते रक्त लगेच जाऊ द्यायचं नसते, लगेच त्या जागा कापून काढायला असतोय म्हणती अशी.
होय
मग कोणा ठाव.
काय माहिती बाई, त्याच्या ह्या अंगठ्याला लाग चावलं होतं, त्यांचं नव्हतं कापलं.
आता उद्यापासून काय करा माहिती आहे का, पेंड्या ही उचलताना आधी
हं.
आता लवकर येई नाही ना, उद्या पेंढ्या काढताना लवकर.
ए दांडक घेऊन येऊया एक आपण, ही ढकलायला पेंडिया.
पेंड्या अशा ढकलून काढत जावा, असे एकदम पाकणारे कवळ्या काढत जाऊ नका.
आपली ज्वारी तर काढायची झाली आता.
हा हे भ्याय लय मोठं, लय अवघड कंडिशन आहे.
अवघड म्हणजे काय साधा अवघड आहे वे मित्रांनो, माझं तर आज काय खरं नव्हतं बघा.
अरे माझं तर 10 जण आणलं.
बरं दररोज जाऊ दे त्याची, चाललंय चला.
जाऊ दे, चला मग मित्रांनो, जाऊ आपण बी घरला. त्याला बघत बसलं का ते बी जायचं नाही. घेतलंय म्या कार्प बी आता, चला.